ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live. आदिवासी बांधवांचे प्रश्न कधी सुटणार? उपोषण केल्यानंतरच अधिकाऱ्यांना जाग येते का? नमस्कार, आपण बघत आहात Maharashtra Police News 24. Panvel तालुक्यातील कर्नाळा ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या कल्हे मोरटाका आदिवासी वाडीतील नागरिकांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चाललाय. तब्बल 23 वर्षापासून एका साध्या रस्त्यासाठी संघर्ष करणाऱ्या या आदिवासी बांधवांना अखेर उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागलाय. फार्म हाऊसच्या वादात आदिवासी अडकले. स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार परिसरातील दोन मोठ्या फार्म हाऊस धारकांमधील जमिनीच्या व रस्त्याच्या वापराबाबतचे वाद हा मार्ग अडवण्यास कारणीभूत ठरत आहे. परिस्थिती इतकी बिघडली आहे की या प्रकरणामुळेच आदिवासी समाजात दोन वेगवेगळे गट निर्माण झाले आहेत. आरोप असे आहेत की काही प्रभावशाली लोक आणि त्यांच्यावर नियंत्रण असणारे राजकीय कार्यकर्ते जाणून बुजून आदिवासींना एकत्र येऊ देत नाहीत, ज्यामुळे रस्ता मंजूर असूनही तो पूर्ण होऊ शकत नाही. शासकीय निधी मंजूर तरी रस्ता नाही. विशेष म्हणजे या रस्त्यासाठी निधी ग्रामीण मार्ग 296 आणि त्यावरील दुरुस्ती आधीच मंजूर आहे. मात्र शासकीय यंत्रणेची इच्छाशक्ती नसल्यामुळे हा विषय वर्षानुवर्ष प्रलंबित आहे. लोकांच्या मते येथे प्रशासन, स्थानिक राजकीय लाभ घेणारे घटक आणि दोन फार्म हाऊस धारक यांच्या त्रिकोणात आदिवासी लोक बळी जात आहेत. आता उपोषणाचा मार्ग आमरण. परिस्थिती असह्य झाल्यानंतर गणपत लहू पवार आणि गावातील इतर आदिवासी बांधवांनी 25 नोव्हेंबरपासून पनवेलच्या उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण बेमुदत उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतलाय. रस्ता मिळेपर्यंत हलणार नाही, साकव दुरुस्ती न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा. त्यांची एकच मागणी, 23 वर्ष प्रतीक्षा पुरेशी झाली, आता रस्ता द्या. प्रश्न उभा राहतो, आदिवासी बांधवांनी उपोषण केल्यानंतरच प्रशासनाला जाग येते का? शासकीय निधी मंजूर असूनही काम न होणे हा दुर्लक्षाचा गुन्हा मानला जावा का? लोकशाहीत संवादाऐवजी संघर्ष हेच शिल्लक राहिले आहेत का? 23 वर्ष रस्त्याच्या प्रतीक्षेत असलेले हक्काचे नागरिक आजही मूलभूत सुविधांसाठी लढत आहेत. हा विकासाच्या दाव्यांना लागलेला मोठा प्रश्नचिन्ह आहे. या आंदोलनाचा शेवट रस्ता बांधून होईल की केवळ आश्वासनावरच, हे पुढील काही दिवसात स्पष्ट होणार आहे. शोध सत्याचा, त्याला वास्तवाची धार. Maharashtra Police News 24 साठी विशेष प्रतिनिधी संजय गायकवाड.
दादा, आज तुम्ही आदिवासींचं जो उपोषण होतं त्याला पाठिंबा देण्यासाठी आला होता, काय नेमकी परिस्थिती आहे?
गेले 23 वर्षापासून कर्नाळा ग्रामपंचायतीमधील जे आदिवासी बांधव आहेत, जे आता इथे उपोषणाला बसलेले आहेत, त्यांना दोन मोठे भांडवलदार म्हणा किंवा फार्म हाऊस धारक आपापल्या स्वार्थासाठी वापरण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे 23 वर्ष तिथल्या स्थानिक जे काही राजकीय चट्टेबट्टे असतात त्यांनाही असंच वाटतं की हा प्रश्न सुटू नये, म्हणून ते काय करतात, ह्या आदिवासी बांधवांना दोन गटांमध्ये विभागतात आणि त्यांच्या नावाने मलई खाण्याचं काम करतात, हे ह्यातून स्पष्ट दिसतंय. कारण जर ज्या रस्त्याला VR number पडलेला आहे तर त्या रस्त्यामध्ये सांगतात की कोर्ट कमिशन आहे किंवा कोर्टाचा स्टे आहे. तर कोर्टाचा स्टे 2018 रोजी आलेला आहे आणि 2018 रोजी जेव्हा स्टे आला त्यानंतर 2025ला जे काम आलेलं आहे आणि जेव्हा सुदीप टंडन नावाची व्यक्ती जेव्हा स्टेट गव्हर्नमेंटच्या अगेन्स्ट हायकोर्टात जाते त्यावेळेस स्टेट गव्हर्नमेंटची जबाबदारी आहे की जर आपण एखाद्या रस्त्याला VR number दिलेला आहे तर त्या VR नंबरच्या बाबतीतलं आपलं म्हणणं, आपलं ॲफिडेविट हायकोर्टात त्यांनी द्यायला पाहिजे होतं. परंतु माझ्या ज्ञानाप्रमाणे किंवा माहितीप्रमाणे लक्षात येतं की 7 वर्षात हा मुद्दाहून प्रश्न असाच प्रलंबित ठेवलेला आहे आणि ह्याच्यावर जे चट्टेबट्टे आहेत आदिवासी सोडून बाकीचे सगळे त्याच्यावर पोट भरण्याचं काम करत आहेत, त्यामुळे हा प्रश्न सुटू नये असं त्यांना वाटतं. आणि ह्या सगळा अभ्यास केल्यानंतर लक्षात आलं, मी प्रांतांना पण सांगितलं की जर तिथे रस्ता त्या सातबाऱ्याला आज काल काढलेला 20 तारखेला काढलेल्या सातबाऱ्यावर पण लिहिलेला आहे की आदिवासींचा जंगलात जाणारा रस्ता, वहिवाटीतला रस्ता मोकळा करून द्यायचा आहे, तर त्या रस्त्यात असलेली मोरी साकव ती त्याच्यात येत नाही का? परंतु जाणीवपूर्वक प्रशासकीय यंत्रणा सुद्धा, मी कालही बोललो आजही बोलतो की आमचे तहसीलदार असतील, आमचे प्रांत साहेब असतील आणि BDO, ज्या BDO remark मारतात की तिथे लोकवस्ती नाही आहे, त्यांनी पाहायला पाहिजे की त्या ठिकाणी 2012ला 9 घरपट्ट्या दिलेल्या आहेत, मग त्या घरपट्ट्या आकाशातून पडल्या का? त्यामुळे इथे कुठेतरी या आदिवासींना संभ्रमात ठेवून आपले खिसे भरायचे किंवा आपली तुंबडी भरायचं हे काम चाललेलं आहे. त्यामुळे मी आज पाठिंबा देत असताना असं म्हणतोय की आम्ही स्वतः, म्हणजे वेळ पडल्यास मी स्वतः ह्या बाबतीत ते जे हे आहे स्टे आणलेला आहे त्याच्या बाबतीत इंटरव्हेन्शन करायला लागलं तर हायकोर्टात तेही इंटरव्हेन्शन आम्ही संघटनेच्या माध्यमातून करणार आहोत.
आता साहेबांनी काय तुम्हाला उत्तर दिलं?
प्रांतसाहेबांनी आता मीटिंग बोलवली, आम्हाला आतमध्ये बोलवलं ह्या शिष्टमंडळाला, परंतु त्यांनी आणि सांगितलं की बघा हा आत्ता अर्ज त्यांचा पण आलेला आहे दुसऱ्या गटाचा. मग दुसऱ्या गटाचा अर्ज 24 तारखेला येईपर्यंत प्रांतसाहेब काय करत होते? प्रांतसाहेबांना आम्ही सांगितलं होतं की साहेब हा वस्तुस्थिती तुम्ही पहा, मी स्वतः त्यांना कॉल करून बघायला बोलवलं होतं. साहेब म्हणाले त्यांना वेळ नाही आहे. मग त्यांना वेळ नसेल तर मग त्याला लोक इथे उपोषणाला बसल्यानंतर काय उपयोग आहे? तर साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्हाला थोडासा अजून अवधी द्या असं त्यांचं म्हणणं आहे. तर अवधी म्हणजे किती हे कागदावर आणा आणि मग कागदावर आणल्यानंतर हे लोक विचार करतील असं त्यांचं म्हणणं आहे उपोषणकर्त्यांचं.
काका, काय नाव तुमचं? तुम्ही आज इथं उपोषण करताय, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलात.
माझं नाव सुरेश राणे.
काय समस्या आहे त्यांच्या?
त्यांच्या समस्या म्हणजे त्यांच्या त्या मोरटाका आदिवासी वाडी, तिथे या लोकांचं घरं आहेत, ते तिथे राहतात आणि राहत असताना हा जो रस्ता आहे तो मुंबईवाल्या लोकांनी, फार्मवाल्यांनी अडवलेला आहे, त्यांना तिथे जाऊ देत नाही. त्या आणि त्या ठिकाणी ज्या रस्त्यावरती पावसाळ्यामध्ये जाण्यासाठी साकव होता, तो साकव काही दिवसापूर्वी पडला. तो साकव बांधण्यासाठी जिल्हा परिषदेने निधी मंजूर करून दिला, तरी पण तो साकव बांधू देत नाही. ते ज्या वेळेला काम सुरुवात करायला गेलं तर ते मुंबईवाले त्याचे हे आणतात, स्टे आणतात किंवा नाही तर पोलिसांना त्याच्यासमोर आणून या लोकांना दमदाटी केली जाते, ते करू नये म्हणून. आणि तिचे जे घरं आहेत त्याच्यामध्ये ग्रामपंचायतीने त्यांना असेसमेंट दिलेले आहेत, तिथे वीज पण आहे त्यांच्या घरामध्ये. असं सगळं असताना तिथे कोणाची घरं नाहीत, आदिवासी राहत नाहीत असं हे म्हणणं चुकीचं आहे.
कोणी रिपोर्ट दिला असा?
असं पंचायत समितीचा तक्रार निवारण अधिकाऱ्यांनी तसा रिपोर्ट दिलेला आहे. हा संपूर्णपणे चुकीचा रिपोर्ट आहे. प्रत्यक्ष पाहणी करून इंगळे साहेब तिथे गेले, आता मग त्यांनी तो बघितलेला आहे रस्ता तिथे आणि आदिवासींचे घरं आहेत, सर्व परिस्थिती वस्तुस्थिती लक्षात घेऊन सुद्धा कोणी अधिकारी त्याकडे दुर्लक्ष करतात, कारण का या कुणाला तरी पाठीशी घालण्याचा त्यांचा हेतू आहे आणि त्या हेतूनेच हे सगळं चालू आहे. म्हणून आज शेवटी या उपोषणात करण्याची वेळ आलेली आहे.
आता यांचं उपोषण समजा आज झालं नाही तर तुम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर बसणार?
हो, माझी तब्येत चांगली असली तर मी बसणारच आहे. मी हार्ट पेशंट आहे, असं असताना या परिस्थितीमध्ये इथे येऊन थांबलेलो आहे. का हा न्याय हक्क आमचा आम्हाला मिळाला हवा.
आज जो तुम्ही उपोषणाला बसलात, काय नेमक्या मागण्या आहेत तुमच्या?
आमची मागणी अशी आहे का आमचा जो रस्ता आहे मोरटाका आदिवासी वाडीत जाणारा, तो आमचा बंद झालेला आहे, तर तो आम्हाला मोकळा करून मिळावा. ते फार्म हाऊसवाल्यांनी फक्त अडवून ठेवलेला आहे, तर तो रस्ता आमचा पूर्ण मोकळा झाला पाहिजे, हीच फक्त आमची मागणी आहे. ही मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
शासकीय अधिकारी कोण आले होते का तुमच्याकडे?
शासकीय अधिकारी कोणीच आलेला नाही.
कोणी तुमची दखल घेतली नाही?
आमची दखल कोणीच घेतलेली नाही आहे.
म्हणजे जोपर्यंत तुमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत तुम्ही उठणार
नाही. आमच्या जो